मध्येच या ग्राउंडवर आता एंटरटेनमेंट झालेले आहे. हे बक्षीस म्हणून या ठिकाणी <laughs> आणलेलं आहे. आता आता भरत पवार यांची बॅटिंग, ओपनर बॅट्समॅन सचिन तेंडुलकर आणि विकेट किपर रोहिदास राऊत. त्यानंतर बॉलिंगसाठी आलेले आहेत सुनील ठाकरे सर, ओपनर बॉलर, आणि इथे फिल्डर संजय पाटील, अशोक पाटील, राम मोकाशी हे फिल्डर. बघूया आता किती रन करतात. 60ला विन आहे पहिली. आणि या ठिकाणी उत्कृष्ट कॉमेंटर नरेंद्र पाटील या ठिकाणी आता विराट जर्सी घालून बसलेले आहेत. आता बघूया त्यांची जरा कॉमेंट्री. हां, नाही नाही, काय नाही, तरी पण बोलू शकतात ते. आता ठाकरे
On the side there is Bharat Pawar sir and non side there is Jadhav sir. And ball in hand of Thakre sir, the second delivery. Oh, but no contact between bat and ball and the dot ball, a dot delivery. A good delivery by Thakre sir. Teams are Cricket 11, old and Cricket 11 new. 59 runs and give the target of 60 runs to win for the new.
60 run जिंकण्यासाठी आता पुढचा बॉल. हा, खूप छान. धावण्यासाठी धावत आहेत. रनआउट होण्याचा चान्स आहे. आउट होण्या, रनआउट. धावा धावा, अजून धावा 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 धावा. Run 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 run, fast fast. एकूण किती धावा? तीन धावा. गुणलेखक सुदाम पाटील यांच्याकडे दिलेलं आहे काम.
कॉम्प्युटरमध्ये फिट.
हा हा, येतो ना तिकडे. आता आता बघूया पुढचा बॉल. आणि तिकडे शेख सरांची फिल्डिंग बघा आता कशा पद्धतीनं एक नंबर शॉट मारलेला आहे, परंतु कॅच सुटत येत आहे, सुटलेला आहे, सुटलेला आहे. बघा हे खूप मज्जा, धमाल मस्ती होत आहे या ठिकाणी. आता बघा इकडे या ठिकाणी शेख सर आहेत, ते सुद्धा फिल्डिंग उत्कृष्ट करतात. बघूया आता पुढचा चेंडू. आता इकडे या टीमचे जे सौरव गांगुली आहेत या ठिकाणी. रनर नाही, रनर नाही, रनर नाही, आंतरराष्ट्रीय नियम आहेत. सौरव गांगुली आणि इकडे वीरेंद्र सहवाग. हाय करा वीरेंद्र सहवाग. बघूया आता पुढचा चेंडू. अशा पद्धतीने एकदम शॉट जबरदस्त मारलेला आहे, परंतु पंचांनी कॅच घेतलेली नाही, सुटली. पंचांनी कॅच सुटली, पंचाची कॅच सुटली. पंचाच्या हातात बॉल होता, त्यांनी पंचांनी बॉल घेतलेला नाही, परंतु <laughs> खेळाडूंनी बॉल घ्यायला पाहिजे होता, पण पंचांनी सुद्धा घेतलेला नाही. आता बघा, हे विष्णू पाटील सर एकदम जबरदस्त. सौरव गांगुली दुसरे. आता बघूया कॅच घेतात का नाही. पहिली कॅच सुटली. गचाळ असं क्षेत्ररक्षण.
पुढचा बॉल, पुढचा बॉल, एकदम जबरदस्त बॉलिंग. आणि हे जिम रनर सुनील ठाकरे थकलेले आहेत. वय वर्ष 80 ते 90च्या दरम्यानचे. आता पुढील बॉलिंगसाठी येत आहेत वीरेंद्र सहवाग घाणे. अरे एकदम तुफान वाईट, तो डायरेक्ट मुंबईलाच गेला असा बॉल. आता पुढील चेंडू वीरेंद्र सहवाग, एक नंबर बॉल आणि छान उत्कृष्ट बॉलिंग टाकली आहे. बघूया, असाच सराव ठेवा. काहीतरी वाद झालेला आहे परंतु वाद मिटलेला आहे. वाद झालेला आहे परंतु मिटलेला आहे. अशा पद्धतीने छान बॉल आलेला आहे, कॅच घेतलेला आहे. एक नंबर, एक नंबर. इकडे बघा इकडे, आणि शूटिंग पण होत आहे. तो बॉल याच्यात पण झेपलेला आहे. खूप छान असं क्षेत्ररक्षण, मस्त मस्त. बघा इकडून चेअरअप देत आहेत. हा एक नंबर, एक नंबर. जल्लोष करा, उड्या मारा, थोडं उचलून घ्या. उचलून घेतलेला आहे. चला आता पुढे बघा आता भगत यांची बॅटिंग. या ठिकाणी भावी विस्तार अधिकारी प्रभाकर जाधव हे आलेले आहेत. इथे पण बघूया आता त्यांची फिल्डिंग. आणि ओ बघा फिल्डिंगला धावत आहेत, धावत आहेत, धावले धावले, वाकलेच नाहीत. यांना वाका. इकडे बघा काय यायचं काय चालू आहे. हे सौरव गांगुली आहेत त्यामुळे धावतात येतात. वय वर्ष 15. पुढचा चेंडू आणि अशा पद्धतीनं मध्ये घेतला होता. Out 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 out. मस्त मस्त विकेट. जल्लोष जल्लोष जल्लोष. इकडे बघा कसा जल्लोष होत आहे, जल्लोष होत आहे. सौरव गांगुलीने मस्त विकेट घेतलेली आहे. आता पुढील बॅट्समॅन जगदीश जिंजाळ यांची बॅटिंग तर तुम्हाला सांगतो ब्रँड लारा. हां काय बोलतात बघू, बघू काय बोलतात, बोला ना काहीतरी बोला. हां साईड दाखवले, हां साईड दाखवा. ओ बॉल मारलेला आहे आणि तिकडे सौरव गांगुली फेकतायत. <laughs> धावा धावा. बघूया जगदीश जिंजाल या ठिकाणी बॅटिंगला आलेले आहेत आणि बघूया मारतात का नाही. वाईट आहे. VVS Laxman सारखे दिसतात जगदीश जिंजाल. VVS Laxman कसोटी प्लेअर, एकदम छान मारलेला आहे फटका. आणि आता बघू संजय पाटील यांच्या हातामध्ये आहे, ते धावत आलेले आहेत. बघूया फिल्डिंग, छान फिल्डिंग संजय पाटील यांची, एकदम शॉट. बघूया बघूया बघूया.
शाबास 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 शाबास. Same ball, same ball.
same. ओ ओ, काय कॅच घेतलेली आहे सौरव गांगुलीने या ठिकाणी बघा, खूप धमाल होते. कसला कव्हर केलेला आहे, एकदम जबरदस्त. यांची टीम बघा आता खुश झालेली आहे. VVS Laxman out झालेले, पण खूप छान आपल्या टीमसाठी योगदान आहे तुमचं. असंच पुढच्या वर्षी पण डायरेक्ट. फक्त 13 रन आहेत त्यांच्या, 60 रन आहेत, 59 रन जिंकत आहेत, पण मी आहे अजून, त्यामुळे आशा ठेवतात. आउट आउट. ठिकाणी पंच आहेत सुधीर पाटील. बघू पंचाचा निर्णय अंतिम. ओव्हर झाली, ओव्हर झाली, ओके, आउट. आता इकडं कालिदास मांजरे यांची बॅटिंग. हे जुने खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू. आडवा पट्टा, एक नंबर चुकला. शाबास शाबास. असं सेम डाव, सेम बॉल, सेम टप्पा असं तिकडून आवाज येतोय. अशा पद्धतीनं बॉल हुकलेला आहे. काय रिटायरमेंटचा प्लॅन वगैरे नाही ना? एन्जॉय करा, एन्जॉय करा. अशा पद्धतीने बॉल छान मारलेला आहे. बघूया इकडे फिल्डिंग. ओ फिल्डिंग, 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 उत्कृष्ट फिल्डिंग. अरे रे रे रे, धावा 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 मांजरे सर, धावा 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 धावा, अहो धावा. आता बॉलर आहेत संजय पाटील. बघूया, अशा पद्धतीने बॉल छान छान टाकलेला आहे, परंतु बघू कशा कशा पद्धतीने चिडतात ते. अंपायरचा निर्णय अंतिम. आता पुढील बॉलर अशा पद्धतीने फुलटॉस बॉल होता, परंतु बघूया आता एक रन. सुनील सर, हां. <laughs> या ठिकाणी पुढचे बॉलर बुवा नर डोंगरे यांची बॉलिंग येत आहे आणि अशा पद्धतीने खूप छान बॉल, 4 टप्प्याचा बॉल, परंतु 2 टप्प्याचा बॉल होता, परंतु पुढील चेंडू अशा पद्धतीनं उंच गेलेला आहे आणि कोण बघूया बघूया बघूया, <laughs> तिघांच्या मध्ये बॉल पडलाय. धावा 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 धावा, अरे धावा धावा, अरे तिघांच्या मध्ये बॉल पडला. बघूया, खूप छान. अमिताभ बच्चन यांचा आता बघूया शॉट कशा पद्धतीनं पुल मारतात का इकडे ऑन साईड का लेग साईड मारतात, बघूया. चष्मा घालून. ओ बॉल बॅट एकदम 4 रन जातात असं वाटतंय. बघूया, बॉल अडवलेला आहे. 2 रन धावत आहेत बघा इकडे. ओके, 2 रन काढलेले आहेत.